पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजप आमदाराची मस्ती इतकी की ड्युटीवर असलेल्या पोलीस जवानाच्या थोबाडीत हाणली. थेट खाकी वर्दीला हात घालण्याची हिंमत सत्ताधारी आमदारामध्ये आली कशी, असा सवाल उपस्थित करीत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक व्हिडिओ शेअर केला असून पोलीस अधिकाऱ्याला मारहाण प्रकरणी भाजप आमदार सुनील कांबळे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी करीत गृहमंत्री याची दखल घेणार का असा सवाल उपस्थित केला आहे. तर नाही तर पोलिसांवर तक्रार न करण्याचा दबाव ही टाकला जाऊ शकतो असेही त्यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत एका कार्यक्रमात ही घटना घडली आहे.
येते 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 थांब, येते थांब, आलं बघ, आलं बघ.
परत मारली त्यांनी, मी फॉलो करत होतो त्याला.
येते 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 थांब, येते थांब, आलं बघ, आलं बघ.
परत मारली त्यांनी, मी फॉलो करत होतो त्याला.
येते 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 थांब, येते थांब, आलं बघ, आलं बघ.
परत मारली त्यांनी, मी फॉलो करत होतो त्याला.